वीस जण देहत्याग करण्याच्या तयारीत आहे. परमेश्वराचं बोलावणं आलं असं वीस भाविकांचं मत. विशेष म्हणजे देहत्याग करण्याचा निर्णय घेणारे भाविक हरियाणाच्या हिसार जेलमध्ये शिक्षा भोगणाऱ्या रामपाल महाराजाचे अनुयायी. आता जेलमध्ये बसून आपल्या अनुयायांची माथी भडकवणारा हा रामपाल महाराज कोण आहे, तो जेलमध्ये कसा पोहोचला आणि त्याचा देहत्याग करण्याची घोषणा करणाऱ्या वीस भाविकांसोबत नेमकं काय कनेक्शन आहे? कर्नाटकच्या अथनीमध्ये वीस जण करणार देहत्याग, देवाने वैकुंठाला जाण्याचा आदेश दिल्याचा दावा. जेलमध्ये शिक्षा भोगणाऱ्या महाराजाकडनं घेतली दीक्षा. जेलमध्ये बसून भाविकांची माथी भडकवणारा महाराज आहे तरी कोण?
ध्यावे सहस उजळे बहुजल पारा कटिये यम की फांसी. बंदी छोड़ सतगुरु रामपाल जी भगवान की जय. बंदी छोड़ सतगुरु रामपाल जी भगवान की जय.
म्हणे परमेश्वराचं बोलावणं आलंय, आता आठ सप्टेंबरला आम्ही देहत्याग करणार, परमेश्वराच्या आदेशाप्रमाणे वैकुंठाला प्रयाण करणार. कर्नाटकच्या अनंतपुरात वीस भाविकांनी एकाच दिवशी एकाच वेळी देहत्याग करण्याची तयारी केली. अनंतपूर गावात तुकाराम इरकर यांचं कुटुंब आहे. या कुटुंबानं जेलमध्ये शिक्षा भोगत असलेल्या रामपाल महाराजाकडनं दीक्षा घेतली. घरात रामपाल महाराजाचा फोटो लावून ते सत्संग चालवतात. घरात रामपाल महाराजाचा फोटो, त्याची गादी, त्याच्या पादुका, पादुका कसल्या चपलाच आहेत त्या, या भाविकांसाठी त्या पवित्र आहेत. अशी सगळी व्यवस्था या इरकर कुटुंबानं केली आणि याच कुटुंबाला वैकुंठाला जाण्याचा पहिला साक्षात्कार झाला. बरं, या भोंदूगिरीमध्ये आणखी पंधरा जण सहभागी झाले. यात मूळचे उत्तर प्रदेश हे असलेले आणि सध्या पुण्यात राहत असलेले दहा जण आहेत. इतर पाच जण कर्नाटकच्या विजयपूर मधले भाविक आहेत. अशा या वीस जणांनी मिळून आठ सप्टेंबरला सामूहिक देहत्याग करण्याचा निर्णय घेतला. पसरल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं. तहसीलदार आणि पोलिसांनी थेट अनंतपूर गाव गाठलं. भाविकांसोबत चर्चा केल्यानंतर भाविक खरंच देहत्याग करण्याच्या तयारीत असल्याचं दिसलं. पोलिसांनी गावकऱ्यांच्या सोबतीनं त्यांची समजूत काढली आणि पुण्याला पाठवलं. महाराजाकडनं यांनी दीक्षा घेतली आहे ती थोडी माहिती जाणून घ्या. हा रामपाल महाराज मूळचा हरियाणा. सध्या तो हिसार सेंट्रल जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगतो. हरियाणामध्ये हा सतलोक आश्रम चालवायचा. दोन हजार चौदा मध्ये कोर्टानं एका प्रकरणात त्याच्या अटकेचे आदेश दिले. अठरा नोव्हेंबरला पोलीस रामपालला अटक करण्यासाठी आश्रमात दाखल झाले. रामपालनं स्वतःला आश्रमात बंदिस्त करून समर्थकांचा वेढा दिला. पोलिसांनी आश्रमात घुसण्याचा प्रयत्न केला, तेव्हा समर्थकांनी हल्ला केला. तब्बल तीन दिवस पोलीस आणि रामपालच्या समर्थकांमध्ये हल्ले प्रतिहल्ले सुरूच होते. वीस नोव्हेंबरला पोलिसांनी रामपाल आणि पंधरा समर्थकांना अटक केली. पाच पोलिसांचा मृत्यू झाला होता. दोन हजार अठरा मध्ये या प्रकरणात रामपाल महाराजाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सहा स्वयंघोषित देवाचा अवतार असलेल्या रामपाल महाराजाचा इतिहास आज जेलच्या एका कोठडीत कैदी नंबर एक हजार पाच चा ठप्पा घेऊन आयुष्य जगतोय. जेलमध्ये असूनही रामपालची भक्त मंडळी त्याला देवाचा अवतार समजतात. असे अपराध फक्त लीला वाटताय. या भक्तांनी रामपाल महाराजांसाठी खास सोय केली. तिचा मुलामा असलेली खास खुर्ची बनवून घेतली. रामपाल महाराजाकडनं दीक्षा घेतलेला एरकर कुटुंब रामपाल महाराजाची वाट बघताय. महाराज ची हवा खातोय, कर्नाटकात येईल, तीर्थ देईल, मग ते वैकुंठाला मार्गस्थ होतील हा त्यांना विश्वास आहे. या भाविकांचं वैकुंठाला जाण्याचं स्वप्न स्वप्नच राहणार असं दिसतं.
खाली पाऊल पाऊल बी ठेवतो आपण, धर्तीवर पाऊल ठेवून जातो, आपल्या पायाखाली मुंगी मरते. आपण काय करतो, चुकीचं कामं करतो धर्तीवरती. मग आपण ते परमात्माचे ज्ञान घेऊन भक्ती नाही करीना, त्यांच्या ज्ञानावर आपण भक्ती नाही करणार, तर आपण कुठं जाणार? आपण नरकामध्ये जाणार, परत चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये जाणार. ह्यासाठी आपल्याला पुढचं दुःख जे आहे, भरपूर दुःख आहे. ह्यासाठी आम्हाला जे गुरुदेव गुरुदेव भगवान आम्हाला जे ज्ञान सांगितलं आहे की इथनं भक्ती करा आणि ज्ञान समजून घ्या आणि भक्ती करा. आणि आपल्या ज्या जत गेल्यानंतर त्या परमात्माच्या लोकाला सतलोकला गेल्यानंतर बिलकुल सुद्धा बी वापस जन्म मृत्यू नाही आहे, भरपूर भरपूर सुख आहे तिथं. त्यातनं परत तुम्हाला कुठं जन्म मृत्यू चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये जावं लागत नाही. त्यासाठी आम्ही भक्ती करून पूर्ण मोक्षप्राप्तीच्या पाठीमागे लागलो. त्यासाठी आम्ही भक्ती करून आपल्या देवाच्या घरी चाललो.
उत्तर प्रदेश पूना में रहते हैं, पूना से हम लोग यहाँ पे आए हैं।
ये ये सब कैसे पता सर आपको?
ये जैसे मतलब भगत जी हैं, जैसे ये जो संत रामपाल जी भगवान है, वो जितने अलग अलग धर्म है उस धर्म के मतलब ग्रंथ खोल के मतलब सबकी सच्चाई बता रहे हैं भगवान कौन है। क्योंकि अलग अलग धर्म में अलग अलग भगवान है। हिंदू मतलब भगवान को मानते हैं, देवी देवता को, मुसलमान अल्लाह को मानते हैं, बाकी सिख में मतलब अलग अलग धर्म में अलग अलग भगवान बन बैठे हैं।
कौन से कौन से महाराज है ये?
जैसे संत रामपाल जी भगवान है स्वयं, वो तो उनकी लीला है, लीला चल रही,
ये अभी कहाँ है? जेल में। जेल में तो वो खुद खुद परमात्मा बोलते हैं, लेकिन ये जेल में क्यों है फिर?
वो परमेश्वर की लीला है, भगवान की लीला है। जैसे रामचंद्र आए थे, अभी न हुआ है, मतलब अब वर्तमान में होगा, सब लोग देखेंगे।
क्या मतलब जो बाइक में आता है या फोर व्हीलर आता है, कैसे आता है? आपका परमात्मा कैसे आके ले जाता है आपको?
परमात्मा स्वयं प्रकट होते हैं ना, उनको किसी बाइक से आने की जरूरत थोड़ी है।
आप देखा है खुद खुद देखा है परमात्मा को?
परमात्मा प्रकट हो गए, जैसे उन लोग जैसे
नहीं नहीं, आप आपको बोल रहा, आप देखा है क्या वो परमात्मा को देखा है?
क्या, हाँ देखे ना,
नहीं, इससे पहले ऐसी घटना कभी हुई है क्या? परमात्मा आया लेके गया, ऐसे कोई एग्जाम्पल आपको मालूम है क्या?
अभी नहीं वर्तमान हो रही ना।
यही फर्स्ट है।
अब और।
अब अभी जैसे पढ़ाई चल रही है ना, जब उसका जो क्या होता है तभी तो पास होता है ना। जिस आई ए एस की मतलब जो पेपर होते हैं अलग अलग जिले के मतलब कि लोग आते हैं ना इक्का दुक्का अलग अलग जिलों से।
हम्म, आपने अभी जो परीक्षा में पढ़ाई किया उसका रिजल्ट अब आठ तारीख को मिलने वाला है आपको।
हाँ बता, हाँ आठ तारीख को रिजल्ट मिलने वाला है।
आठ तारीख को परमात्मा आएंगे, आपको
हाँ
लेके जाएंगे, ये
सुरक्षित लेके जाएंगे।
हाँ सुरक्षित लेके जाएंगे।
ये ये सच है।
लेके जाएंगे।